नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल मिडिया पत्रकार संघटनेकडून जत इथं वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. जत तालुक्यातील डिजिटल मिडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणाचा उपक्रम आयोजित करण्यात आला. जत शहरातील हिरवळ टिकवण्यासाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवामान राखण्यासाठी संघटनेकडून हा विधायक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश चव्हाण, जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, सचिव आणि सदस्य, अनेक मान्यवर पत्रकारांनी उपस्थित राहून वृक्षारोपणात सहभाग घेतला. शासकीय कार्यालय परिसरात विविध प्रकारच्या रोपांचं लावण करण्यात आले. वृक्षारोपण करताना उपस्थितांनी वृक्ष संगोपनाची शपथ घेतली. यावेळी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार म्हणाले की आपलं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आजपासूनच आपण पावलं उचलण्याची गरज आहे. वृक्ष हेच जीवनाचे मूळ आहे, त्यामुळे प्रत्येकानं वर्षातून किमान एकतरी वृक्ष लावावे आणि त्याची जोपासना करावी. कार्यक्रमात पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करत संघटनेचे पदाधिकारी म्हणाले की फक्त वृक्ष लावणं नव्हे, तर त्याचं संगोपनही आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना आपण सामाजिक आणि पर्यावरणीय जबाबदारी देखील पार पाडत आहोत. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत नियोजनबद्ध रीतीनं करण्यात आले होते. लावण्यात आलेल्या प्रत्येक झाडांची नोंद घेऊन त्यांच्या निगराणीची जबाबदारी स्थानिक सदस्यांवर सोपवण्यात आली आहे. या सर्वांनी मिळून एक सदस्य एक झाड या उपक्रमाची सुरुवात करत पर्यावरण रक्षणाचा संकल्प केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे सर्व सदस्य, संयोजक आणि स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले. यावेळी वृक्षारोपणानंतर सर्व सहभागी सदस्यांना माहिती पुस्तिका आणि पर्यावरण विषयक जनजागृती साहित्य वाटप करण्यात आले. हा उपक्रम समाजात पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण करणारा ठरेल आणि इतर संस्थांसाठी प्रेरणादायक ठरेल, असा विश्वास संघटनेनं व्यक्त केला. यावेळी या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा कार्यकारिणीत नजीर चट्टर्गी, खजिनदारपदी भागवत काटकर, अमोल कुलकर्णी, विश्वनाथ तळसंगी, प्रमोद मेटकरी, संपर्क प्रमुख विठ्ठल हेगडे, के अजित कुमार, मोहम्मद शेख, अजित संधी, गोविंद निकम, संतोष गुनकी, तानाजी कदम, संपर्क प्रमुख संजय कोटगोड, प्रभाकर गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, डॉक्टर शफीक इनामदार, बंडू शेख यांच्यासह आदींनी मिळून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले.